बोगस आयुर्वेदिक औषध कारखान्यावर छापा, अन्न औषध प्रशासन विभागाची कारवाई, सहा लाखांचा मुद्देमाल जप्त, तिघांवर गुन्हा दाखल. शहादा खेती या रस्त्यावरील मलोणी शिवारात आयडियल स्कूल समोर एका इमारतीच्या पाठीमागे असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना औषधांची निर्मिती होत असल्याची माहिती मिळाल्यानंतर नाशिक अन्न व औषध प्रशासन विभागाचे सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख, सहाय्यक मंगेश भावसार, नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकाने छापा टाकला. तेथे मोठ्या प्रमाणावर बनावट आयुर्वेदिक औषधांची निर्मिती सुरू होती. अधिकाऱ्यांनी कारखाना चालकाला संपर्क साधून घटनास्थळी बोलावून घेतले. त्यांच्याकडून औषध निर्मितीचा परवाना, राज्य शासनाकडून मिळालेला परवाना व कागदपत्रांची मागणी केली. मात्र संबंधितांनी देण्यास असमर्थता दर्शविली. कारखाना चालकाला अधिकाऱ्यांनी पदार्थांचे उत्पादन, औषध व सौंदर्य प्रसाधने कायदा एकोणावीसशे चाळीस व नियम एकोणावीसशे पंचेचाळीस नुसार आवश्यक असलेल्या परवान्याबाबत विचारणा केली असता त्यांनी कुठलाही परवाना मंजूर नसल्याचे सांगितले. तेथे च्यवनप्राश व इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक हेल्थकेअर उत्पादनांची निर्मिती पुणे येथील एका कंपनीमार्फत केली जात असल्याची चर्चा होती. दुपारी दोनच्या सुमारास सुरू झालेली ही कारवाई रात्री उशिरापर्यंत सुरू होती. दरम्यान दीड महिन्यापूर्वीही या कंपनीची चौकशी करण्यात आल्याची चर्चा सुरू आहे. शहरात अन्न व औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकल्यानंतर चर्चेला उधाण आले होते. Bureau report, Navapur Express News, Shahada.